सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखालील सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं जोरदार विजय मिळवला आहे. अठरा पैकी तब्बल पंधरा जागा जिंकत त्यांनी भाजप नेते सुभाष देशमुख यांच्या पॅनलचा धुव्वा उडवला आहे. या दणदणीत विजयानंतर आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते सभापती कोण होणार याकडं. या पदासाठी दिलीप माने आणि सुरेश हसापुरे ही दोन नावं चर्चेत आहेत. विजयानंतर दिलीप माने यांना सभापती पदाबाबत विचारलं असता त्यांनी हा निर्णय सचिन कल्याणशेट्टी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अवलंबून आहे असं सांगितलं. मात्र ऐनवेळी माने यांना सभापती पदाऐवजी इतर महत्त्वाचं पद देण्यात येण्याची शक्यता आहे. त्यांना विधान परिषदेसारखी मोठी संधी मिळू शकते अशी ही चर्चा रंगली आहे. इतिहासाकडे पाहिलं तर सोलापूर बाजार समितीच्या स्थापनेपासून आजपर्यंत बहुतांश वेळा लिंगायत समाजातील व्यक्ती सभापती राहिला आहे. त्यामुळे लिंगायत समाजाची बाजार समितीवरील पकड सैल होऊ नये यासाठी कल्याणशेट्टी प्रयत्न करण्याची शक्यता आहे. ते लिंगायत समाजाचे नेते आहेत. तसंच सोलापूर लोकसभा निवडणुकीत लिंगायत समाजाची मतं लक्षणीय आहेत. त्यामुळे त्यांना दुखवून चालणार नाही ही बाब कल्याणशेट्टी यांच्या डोक्यात असण्याची शक्यता आहे. यामुळेच सुरेश हसापुरे यांचं नाव चर्चेत येत असल्याचं बोललं जात आहे. कल्याणशेट्टी काय डाव टाकणार? लिंगायत समाजाचं समीकरण सांभाळून हसापुरे यांना संधी दिली जाणार की माने यांचाच दावा मजबूत होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.